नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवणार आहे भाजणीची चकली. तर भाजणीची चकली बनवणार आहे ती आपण रेशनच्या तांदळापासून बनवणार आहे. तर इथं अर्धा किलो बघा हा रेशनचा तांदूळ मी निवडून स्वच्छ घेतलेला आहे. हा तांदूळ तुम्ही धुवून वाळवून पण घेऊ शकता, पण आपण झटपट अशी ही चकली बनवणार आहे. त्यासाठी मी फक्त हा निवडून वगैरे घेतलेला आहे. तर आपल्याला हे सगळं धान्य आहे ते पुसून घ्यायचंय. तर अर्धा किलो रेशनचा तांदूळ निवडून घेतलेला आहे. त्यानंतर बघा त्यासाठी 200 ग्राम आपल्याला हरभरा डाळ लागेल. त्यानंतर इथं 100 ग्राम आपल्याला मुगाची डाळ लागेल. 50 ग्राम इथं आपल्याला उडदाची डाळ लागेल. एक वाटी म्हणजे एक कप भरून आपण इथं पोहे घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला धणे लागणार आहेत, जिरं लागणार आहे 1 ते 1.5 चमचा आणि इथं ओवा लागणार आहे. इथं मी सगळं भाजणीचं साहित्य सांगितलेलं आहे. आता आपण ज्यावेळेस पीठ मळायला घेऊ त्यावेळेस सर्व मी इथं सांगणार आहे. तर सध्या आपल्याला ही भाजणी स्वच्छ ओल्या फडक्याने पुसून हिला आपण घरघंटीवरनं दळून आणणार आहे आणि त्यानंतर आपण चकलीची रेसिपी इथं बनवणार आहे. तर इथं बघा आपण साहित्य सांगून झाले. एक नॅपकिन घेतलेला आहे. तर थोडं मोठा असा आपण हा नॅपकिन घेतलेला आहे. तर नॅपकिनवर थोडं पाणी मारून घेतलं आणि पाण्याने आपण ह्या ओल्या नॅपकिनने आपल्याला हे तांदूळ येते स्वच्छ पुसून काढायचे. जर तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही हे तांदूळ धुवून वाळवू शकता. तर आपण इथं फक्त बघा कापडामध्ये घेऊन हे पुसून काढले. कुठलेही तुम्ही एक कॉटनचा कपडा घ्या, त्यामध्ये ह्या डाळी तांदूळ आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायच्यात. म्हणजे ह्याच्यावरची जी काही धूळ वगैरे काय असेल ते पूर्णपणे निघून जाईल. तर तांदूळ आपले चांगले आपण इथं बघा टॉवेलमध्ये टाकून पुसून घेतलेले आहेत. त्यानंतर बघा आता लगेचच आपण हरभऱ्याची डाळ पण त्याच पद्धतीने व्यवस्थित अशी इथं पुसून घेतलेली आहे. तर डाळ पण आपली छान अशी बघा इथं मी बाजूला करून ठेवली. त्यानंतर आता इथं मुगाची डाळ घेतली आहे. मुगाची डाळ पण त्याच पद्धतीने आपल्याला इथं पुसून घ्यायची. व्यवस्थित अशा सर्व डाळी इथं मी पुसून घेतलेल्या आहेत. ह्यावरची सगळी जी काही पावडर किंवा थोडा पांढरेपणा होता तो पूर्ण आपण इथं काढून टाकलेला आहे. तर चोळून चोळून पुसल्यामुळे बघा हे पूर्ण ह्याचं सगळं वरचं जे काय होतं ते निघालेलं आहे आणि डाळी तांदूळ आपले स्वच्छ अशा निघाल्यात. बघा इथं टॉवेलला सुद्धा किती पांढरा कलर आलेला आहे. तर एवढी बघा इथं डाळ तांदळावर आपल्या धूळ किंवा पावडर होती ती पूर्ण आपण पुसून काढलेली आहे. तर लगेचच आपण आता कढई घेतलेली आहे. कढईमध्ये आपण भाजणी भाजून घेणार आहे. तर गॅस इथं मीडियम ठेवलेला आहे. मीडियम गॅसवर आपण पहिल्या सगळ्यात आधी हा अर्धा किलो तांदूळ घेतलाय तो आपण भाजून घेणार आहे. तर एक सारखा तांदूळ आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे, जास्त लाल करायचा नाही आपल्याला.
तांदूळ थोडा भाजत भाजत आला की एखादा दाणा आपण इथं खाऊन बघणार आहे आणि त्याला जरा छान असा कुरकुरीत कडक झाला की लगेच आपल्याला तांदूळ परातीत काढून घ्यायचे. पूर्णपणे ह्याला लाल करून घ्यायचे नाहीयेत. तर तांदूळ बघा इथं 1 2 4 5 मिनिटं आपण एकसारखा इथं इकडं तिकडं हलवत राहिलेलो आहे आणि तांदूळ पण आपला छान भाजला गेलेला आहे. तर इथं बघू शकता थोडासा तांदळाचा कलर बदलला की आपण लगेच इथं ह्या तांदूळ इथं काढून घेणार आहे. जास्त खरपूस असे आपल्याला इथं तांदूळ हे भाजून घ्यायचे नाहीयेत. तर एक मोठी परात घेतली, परातीमध्ये सर्व भाजणी आपण काढून घेणार आहे. तर सगळ्यात आधी बघा इथं तांदूळ भाजून झाला, त्यानंतर आपल्याला लगेच डाळ घालून घ्यायची. तर हरभऱ्याची डाळ पण त्याच पद्धतीने आपल्याला भाजायची. गॅस मीडियम ठेवलेला आहे, मोठा गॅस ठेवायचा नाही. तर व्यवस्थित असतं, फक्त एकसारखी भाजणी आपल्याला सारखी हलवत राहायची. इकडं तिकडं लक्ष न देता भाजणीकडं व्यवस्थित लक्ष देऊन ती भाजणी आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची, म्हणजे आपल्या चकल्या आहेत त्या छान होतील. तर इथं बघा डाळ पण आपण भाजून घेतलेली आहे. डाळीचाही थोडासा छान असा वास सुटलेला आहे. आता वास सुटल्या म्हणजे डाळ छान भाजलेली आहे. तर डाळ पण आपण इथे एका परातीमध्ये काढून घेणार आहे. हरभऱ्याची डाळ सुद्धा आता भाजून झाली. आता लगेच आपण इथं मुगाची डाळ घालून घेऊया. तर प्रत्येक डाळ आपण इथं वेगवेगळी भाजून घेतलेली आहे. तुम्ही मिक्स करून भाजू पण शकता. तर डाळ पण इथं बघा आहे 3-4 मिनिटं चांगली इकडं तिकडं हलवून घेऊया. गॅस मीडियम ठेवलेला आहे. मीडियम गॅसवर आपण ह्या डाळी भाजून घेतल्यात, तांदूळ पण त्या तसेच भाजून घेतलेले आहेत. आता डाळ पण आपली बघा ही 2-3 मिनिटं मी एकसारखी हलवली, डाळ पण आपली भाजलेली आहे. त्यानंतर लगेच उडदाची डाळ सुद्धा घालून घेऊया. ती पण आपण ह्याच पद्धतीने भाजून घेणार आहे. एक 2-3 मिनिटं उडदाची डाळ भाजून घेऊन घ्यायची आणि ती लगेच आपल्याला इथं परातीमध्ये काढून घ्यायची. तर डाळ पण आपली बघा छान अशी भाजलेली, एकसारखी कंटिन्यू ही डाळ मी झाऱ्याने हलवून घेते, म्हणजे व्यवस्थित अशी डाळ भाजली जाते. तर इथं बघू शकता डाळ पण आपली छान भाजून झाली. लगेचच आपण इथं परातीत काढून घेऊया. आता ह्यावर लगेच गरम कढईतच आपल्याला पोहे घालून घ्यायचे. पोहे जरा 2-3 मिनिटं इकडं तिकडं हलवून घ्यायचे. पोह्याला लगेच कडकपणा छान येतो आणि आपल्याला पोहे पण लगेच इथं काढून घ्यायचे आहेत. पोहे भाजून झालेले आहेत आपले. तर इथं बघू शकता पोहे पण आपले छान भाजून झालेले आहेत.
आता आपण पोहे इथं परातीमध्ये काढून घेऊया. आता भाजणी तर आपली सर्व भाजून झालेली आहे. आता ह्याच कढईमध्ये आपल्याला एक मुठभर धने घालायचेत. त्यानंतर एक चमचा ह्याच्यामध्ये जिरं घालून घ्यायचे आपल्याला. थोडेसे धने भाजले की त्यानंतर आपण इथं जिरं घालून घेतोय, कारण की धने भाजायला वेळ लागतो, जिरे पटकन काळे होतील. त्यासाठी एक मिनिट आपण इथं पहिल्यांदा धने भाजून घेतले आणि त्यानंतर जिरे आणि अर्धा चमचा ओवा घालून घेतलेला आहे. ओवा, जिरे आणि धने छान मस्त वास येईपर्यंत भाजून घ्यायचे. कंटिन्यू आपल्याला हे हलवत राहायचे, नाहीतर आपले जिरे आणि ओवा करपला जाईल. तर इथं बघा जिरे, धने आणि ओवा छान असा भाजून झालाय, मस्त असा खमंग घरभर वास सुटलेला आहे. तर अशा पद्धतीची भाजणी मी इथं तयार केलेली आहे. झटपट अशी आपली ही भाजणी तयार झालेली आहे बघा. आता भाजणी आपल्याला इथं व्यवस्थित परातीमध्ये थंड होण्यासाठी ठेवायची. तर सगळ्यात आधी आपण भाजणी मिक्स करून घेऊया. तर झाऱ्याच्या साहाय्याने मी इथं ही भाजणी एकसारखी मिक्स करून घेते. तर इथं बघा भाजणी छान अशी मिक्स झालेली आहे. आता हिला आपल्याला थंड करून घ्यायची आणि त्यानंतर आपण इथं घरगुती गिरणीमधनं भाजणी दळून आणणार आहे. तर इथं बघा भाजणी मी घरगुती घंटीमधनं दळून आणलेली आहे. तर इथं बघू शकता 1 किलो भाजणी व्यवस्थित अशी 1 किलोच्या कुकरच्या डब्यामध्ये ठेवली आहे मी आणि भाजणी मस्त अशी ही दळून आणलेली आहे. तर आता आपल्याला ह्याच्यातलं फक्त अर्धा किलोच्या चकल्या बनवायच्या. तर इथं भाजणी तर आपण भाजून आणलेली आहे, कारण एकदम जर चकल्या केल्या तर खूप जीवावर येतं, त्यासाठी आपण निम्म निम्म करून इथं चकल्या बनवणार आहे. तर इथं सगळ्यात आधी बघा आपण चाळण घेतली आहे. तर पहिल्यांदा आपल्याला ही भाजणी ती चाळून घ्यायची. तर एक मोठी वाटी घेतली म्हणजे अर्धा किलोच्या मापाने आपण ही भाजणी काढून घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही वाटी अगदी न दाबून भरता हलकी अशी आपण ही वाटी फुल भरून घेतलेली आहे. तर एका वाटीच्या साहाय्याने किंवा एका कपाच्या साहाय्याने तुमच्याकडे जे काही माप असेल त्याच्या ह्याने तुम्ही इथं भाजणी मोजून घ्या. थोड्या प्रमाणात जेवढं आपण पीठ मळू तेवढ्या आपल्या चकल्या छान होतात, कंटाळा येत नाही आणि व्यवस्थितपणे तळल्या जातात. नंतर नंतर कंटाळा येतो, मग आपल्याला पण तळण्यासाठी खूप म्हणजे कंटाळा येतो. मग त्यानंतर आपण कच्च्या वगैरे अशा आपल्याकडनं त्या निघल्या जातात, त्यासाठी थोड्या थोड्या करून आपण इथं चकल्या बनवूया. तर बरोबर 2 वाटी बघा इथं मी भाजणी घेतली होती. तर पहिली एक वाटी चाळून झाली आणि दुसरी वाटी मी चाळायला घेतलेली आहे. तर व्यवस्थित असं चाळून आपण भाजणी घेणार आहे, कारण ह्यात डाळीचे तांदळाचे कण असू शकतात. तर इथं बघा भाजणी छान भाजून तळून चाळून घेतलेली आहे. तर आता एका कढाईमध्ये आपण आदण ठेवूया. तर ह्याच वाटीच्या मापाने 2 वाटे आपल्याला पाणी ठेवायचे.
तर 2 वाट्या पाणी आपण इथं ठेवतोय. तर इथं बघू शकता 2 वाट्याला थोडं कमी आपण इथं पाणी ठेवलेलं आहे. तर 2 वाट्या बरोबर ह्याच वाट्याने मोजून घेतलेलं पाणी आपण कढईत टाकलेलं आहे. त्यामध्ये हळद पावडर घालून घेऊया. त्यानंतर लाल तिखट घालून घेतले. तिखट जरी जास्त असलं तरी हे तिखट जास्त तिखट नाही, कलरची मिरची आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये हिंग घालून घेतलाय. लगेचच आपण इथं बघा पांढरे तीळ पण टाकून घेऊया. त्यानंतर ओवा पण टाकूया. ओवा आपण भाजताना पण दळून आणताना पण टाकलेला आहे, पण परत एकदा अर्धा चमचा ओवा आपण इथं चकल्यांमध्ये घालणार आहे. तर ओवा हातावर चोळून इथं घालून घेतलेला आहे. आता सगळं इथं साहित्य टाकून झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आता आपल्याला मोहन टाकून घ्यायचे. तर बघा इथं कच्चं तेल घेतलेलं आहे आपण. तर इथं एका वाटीला फक्त 1 चमचा आपण इथं टाकणार आहे. मोहन जास्त टाकायच्या नाही, नाही तर आपल्या चकल्या त्या विरघळल्या जातील. बरोबर एका वाटीला 1 चमचा असे 2 चमचे मी इथं तेल टाकून घेतलेलं आहे. आणि भाजणी आदन आपण इथं उकळायला ठेवलेले आहे. तर इथं बघू शकता आदनाला चांगली उकळी यायला लागलेली आहे. तर इथं बघू शकता खळखळ अशी आपल्या आदनाला उकळी आलेली आहे. अजून ह्यात आपण मीठ घातलेलं नाहीये. तर आदन बघा चांगलं उकळलेलं आहे. आता आपण इथं कढई खाली उतरून घेऊया. आणि त्यानंतर इथं मी पहिल्यांदा मीठ घालून घेते. चवीनुसार आपण मीठ घालून घेतलंय. जर कमी पडलं तर आपण पिठामध्ये वरून मीठ टाकू शकतो. तर मळताना तुम्ही कमी पडलं तर मीठ टाकून घ्या. आता आदनामध्ये आपण ही भाजणी ती घालून घेऊया. तर उकळलेल्या आदनामध्ये आपण इथं भाजणी घालून घेतलेली आहे. व्यवस्थित अशी सगळ्या आदनामध्ये आपल्याला हे पीठ मिक्स करून घ्यायचंय. तर झाऱ्याने बघा इथं आपण पूर्ण हे मिक्स करून घेऊया. तर व्यवस्थित असं भाजणीमध्ये पीठ एकसारखं मिक्स करून घ्यायचंय. तर बरोबर बघा आपल्याला तेवढंच इथं पाणी लागलंय. ह्यातलं फक्त एक पळी भर आदन मी बाजूला काढून ठेवले, कारण की ते आपल्याला जर नंतर मळताना लागलं तर आपण इथं घेणार आहे. तर बघा इथं 10 मिनिटं मी ही भाजणी झाकून ठेवली होती. लगेच आपल्याला आदनात टाकल्या टाकल्या चकलीचं पीठ मळून घ्यायचं नाही. 10 मिनिटं झाकून ठेवल्यानंतर हे पीठ मी परातीत घेतलंय आणि बघा ह्या त्याच आदनातलं एक पळी आपण इथं जे आदन आहे ते बाजूला केलेलं आहे. जर आपल्याला गरज पडली तर ते आपण इथंच वापरणार आहे. तर बघा गरम गरम अशी ही भाजणी आपण परातीत ओतून घेतलेली आहे, कारण झाकून ठेवल्यामुळे हिचा अजून गरमपणा पूर्ण गेलेला नाहीये. तर इथं ग्लासच्या साहाय्याने आपण ही भाजणी थोडी इथं परातीमध्ये अशी मळून घेऊया आणि त्यानंतर मी हे पीठ हाताने मळून घेते. तर व्यवस्थित असं बघा इथं आपण हे पीठ ग्लासनी चांगलं असं एकसारखं करून घेतलंय. अजूनही आपली भाजणी खूप गरम आहे, तर हळूहळू हाताने अशी आपण ही भाजणी मळून घेऊया.
तो व्यवस्थित अशी ही भाजणीचं पीठ आपण मळून घेतलेलं आहे. तर चकलीचं पीठ आपलं हे तयार झालेलं आहे. इथं बघू शकता तुम्ही, व्यवस्थित असं चांगलं मळून घेतलेलं हे पीठ मी त्या बाजूला करून ठेवते. तर इथं बघू शकता, छान असं थोडंसं कडक असं आपण हे पीठ मळलंय. जेवढं तुमचं पीठ कडक होईल तेवढी तुमची चकलीला काटे पण चांगले येणार आणि तुमची चकली ती एकदम खुसखुशीत होणार. तर जास्त आपल्याला हे पातळ वगैरे चकलीचं पीठ मळायचं नाही, चांगलं दगडासारखं पीठ हे मळून घ्यायचं. अगदी चकली करताना त्रास झाला तरी चालू शकतो, पण चकली छानच होणार. त्यानंतर बघा आता सोऱ्या घेतलेला आहे आपण. तर सोऱ्यामध्ये आपण मळून मळून 2 गोळे भरले आणि त्यानंतर बघा एका ताटामध्ये मी चकल्या बनवायला घेते. तर अशा पद्धतीने मी पहिली चकली इथे बनवून घेतलेली आहे. तर इथं बघू शकता, एका ताटामध्ये सर्व चकल्या आता आपण बनवून घेणार आहे. तोपर्यंत मी वर गॅसवर तेल तापायला ठेवलेले आहे. तेल तापतंय तोपर्यंत आपण इथं 5 ते 6 चकल्या बनवून घेणार आहे. तर इथं बघा तेल आपलं छान तापलंय, गॅस कमी केलेला आहे मी, जास्त गॅस मीडियम मध्ये ठेवलेला आहे, जास्त धडधड गॅस आपण इथं लावलेला नाहीये. आता आपलं तेल चांगलं तापलेलं आहे, तेलामध्ये आपण इथं चकल्या सोडून घेऊ. तर सुरुवातीला मी इथं 2 चकल्या एकदम तेलामध्ये सोडून घेते. जर तुमचं तेलाचं प्रमाण जास्त असेल तर तुम्ही 4 चकल्या ह्याच्यामध्ये सोडू शकता. तर इथं बघू शकता दोन्ही चकल्या व्यवस्थित अशा तळायला लागलेल्या आहेत. आता आपण इथं पलटी करून घेतोय. गॅस मध्यम ठेवलेला आहे, जास्त मोठा नाही. जर मोठ्या गॅसवर आपण जर चकली तळली तर आत कच्ची राहू शकते. तर इथं बघू शकता आलटून पलटून आपण छान ही चकली सावकाश अशी तळून घेतोय. पहिली गोष्ट, चकली तळताना जास्त गडबड करायची नाही, नाहीतर चकली पहिल्यांदा तळल्यासारखी वाटते आणि नंतर मऊ पडते. त्यासाठी आतपर्यंत चकलीला खुसखुशीतपणा येईपर्यंत चकली निवांत आपल्याला तळायची. तर इथं बघा चकल्या आपल्या छान तळून झालेल्या आहेत, आपण इथं काढून घेऊया. तर इथं टिश्यू पेपर वर आपण ह्या काढून घेतोय. तर इथं बघू शकता छान अशा भाजणीच्या चकल्या आपल्या तयार झाल्या. चकलीला कलर पण सुंदर आलेला आहे. आणि अशा प्रकारे बघा अर्धा किलो मध्ये जवळजवळ 25 ते 30 चकल्या झालेल्या आहेत. तर मध्यम आकाराच्या चकल्या आपण आज बनवलेल्या आहेत. तर चकली खूप छान झालेली, अगदी माझ्या मनासारखी झालेली, मस्त खुसखुशीत अशी चकली आपली तयार झालेली आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, सहज अशी हाताने बघा ही तुटली जाते. अशा पद्धतीच्या चकल्या आपण आज इथं भाजणीच्या बनवलेल्या आहेत.
तर इथं बघू शकता, अगदी सहज अशी हाताने तुटणारी, मऊ न पडणारी ही चकली बनवलेली आहे आणि तेलकट पण अजिबात झालेले नाहीत. पहिली गोष्ट म्हणजे अजिबात चकलीने आपल्या तेल धरलेलं नाहीये. तर चकल्या आपल्या बनवून झालेल्या आहेत. आता आपण एका मोठ्या भांड्यामध्ये ह्या चकल्या इथं काढून घेतलेल्या आहेत. तर इथं बघू शकता, आता दिवाळी आली आहे लवकरच, तर अशा पद्धतीच्या चकल्या सुंदर अशा बघा भाजणीच्या चकल्या मी आज बनवलेल्या आहेत. तर अर्धा किलो भाजणीच्या चकल्या आपण आज इथं बनवलेल्या आहेत. चकल्या खूप छान आहेत, छान झालेल्या आहेत. आणि अशा पद्धतीच्या भाजणी करून तुम्ही चकल्या नक्की करून बघा. आणि आजची जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.